नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. एकाच व्यक्तीचे वेगवेगळे मृत्यू दाखले, विमा कंपन्यांना घातला सत्तर लाखांचा गंडा, मीरा भाईंदरमध्ये गुन्हा दाखल. लिहून घ्या, गुजरातमध्ये हरवणार तुम्हाला! Rahul गांधींचं संसदेत भाजपला चॅलेंज. सातबारा कोरा करा, अन्यथा मंत्र्यांना गावबंदी करू, Raju setty यांचा सरकारला थेट इशारा. माझा तोल सुटलेला नाही, माझ्यावर बोट केलं तर मला बोट तोडण्याचा अधिकार, अंबादास दानवे आक्रमक. हिंदू समाजाबद्दल केलेल्या अपमानास्पद विधानासाठी Rahul Gandhi यांनी संपूर्ण हिंदू समाजाची लोकसभेमध्ये माफी मागावी, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य.